आरक्षणाच्या रक्षणासाठी आदिवासी समाज रस्त्यावर उतरला असून धुळ्यात हजारोंच्या संख्येनं भव्य असा मोर्चा काढण्यात आला. आदिवासी समाजाच्या आरक्षणात बंजारा आणि धनगर समाजाला वाटा नको असं म्हणत प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय.
गॅजेट म्हणजे मी काय जास्त अभ्यास असं दहावी नापास आहे इंग्रजी विषय. मग मी एकच सांग, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आई बंद व्हाय घ्या. परत आपण जर आता ठरवणार नाही का ती क्रिकेट मॅच भरावी आणि क्रिकेट मॅच मग बक्षीस भारती ग्रुपला सिम्बॉल छापील त्यातला बक्षीस आहे. तसं हैदराबाद गॅजेट आहे तर गरीब असताना लिहू नका. या धर्तीवर आदिवासी समाज इतका खाल्ले लेवल असं तर अक्षरशः यसण्या बाया बहिणी सुद्धा इकीन काय नसत लोक कोण इतर समाज लोक. अरे तुम्हाला बाया वाळी पोढे भेटणार नसत, बिल समाजना पुरा करेल नसत. आणि अजून काय सांगणार, अजून समाजना मॅटर करा. अरे सर्व काय घ्या तुम जा कॅटेगरीने जागा तिथं राहू द्या, जा आरक्षण तिथं राहू द्या. अजून काय पाहिजे तुम्हाला? आमनाला आमनं कपडे सुद्धा, आमना नाच गाणं सुद्धा तुम्हाला लिहिलं, अजून काय पाहिजे तुम्हाला? बस हो घ्या ना. अरे आमला आरक्षण राहीसन काय आरक्षण मग? अरे तो चोपडा आमदार कोण दुसरा जर आदिवासी राखीव जागा तर दुसराच कोणीतरी कोळी आमदार बोगेर असं असं काही आमदार खासदार आदिवासीची जागा सोर आई बोकी नसत आणि लखोपती घेत करोडपती घेत त्याच आपल्या मुंड सर पाय टिरे नसत. आई सोड द्या. या धर्तीवर एकच माणूस जन्माला गेलो, आदिवासी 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 आदिवासी.
मोर्चा आमचा असा आहे, भरत आप्पा यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यात इथं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमची एस टी कॅटेगरीची जे आमचं आरक्षण बाबासाहेबांनी जे दिलेलं आरक्षण आहे ते कोणी बी येऊन कोणी बी सांगतो आम्हाला एस टी आरक्षण द्या, कोणी बी घुसखोरी करतो. अरे आम्हाला बाबासाहेबने दिलेलं हे आरक्षण, हे आरक्षण आमचं हक्काचं नाही कोणाचा बापाचं.
वापर
म्हणून या आरक्षणाला न धक्का लावता सरकारने ज्यांना कोणाला काय द्यायचे ते त्यांच्या पद्धतीने देऊ. आणि आमचे जी जो आमचं आरक्षणाला जरी जरी धक्का लावलं तर मग आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय आदिवासी समाज राहणार नाही.
बाकी
या मोर्चाची सुरुवात पारोडा चौफुली इथून झालेली. तर आता बाबासाहेबांचा पुतळ्याला हार घालून तर आता निवेदन द्यावाला कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यावाला जातील आप्पासाहेब वगैरे आणि बाकी आमचे
साधारणतः किती लोक सहभागी झाले?
साधारणतः आमचे लोक कमीत कमी दहा हजार लोकच्या संख्येने आलेले.
पारोळा रोड चौफुली या ठिकाणाहून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. जिल्हाभरातील हजारो आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांनी आदिवासी नेत्यांसह सरकारवर जोरदार टीका केली आहे. महापुरुषांच्या प्रतिमा, लाल झेंडा आणि हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी धुळ्यातील रस्त्यावर उतरला. यावेळी आदिवासी समाजाच्या आरक्षणात कोणत्याही समाजाची घुसखोरी सहन केली जाणार नसल्याचा यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. धुळ्यातील प्रमुख मार्गांवरून निघालेला हा मोर्चा शांततेत संपन्न झाला. यामध्ये आदिवासी समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. Bureau report, Lumbini News, Dhule.